लिंबाच्या लोणच्यामध्ये खूप सारे गुणधर्म आहेत. लिंबाचं लोणचं सेवन केल्याने blood flow सुधारण्यास मदत होते. यामुळे काय होतं, आपण जास्त उत्साही राहतो, आपल्याला ऊर्जादायी वाटतं. रोजच्या जेवणामध्ये लिंबाच्या लोणच्यामध्ये लिंबाच्या दोन फोडी तरी खायलाच हव्यात. हाडे ठिसूळ होण्याची समस्या वृद्ध लोकांमध्ये आणि महिलांमध्ये अधिक प्रमाणात दिसून येते. लिंबाच्या लोणच्याचे सेवन केल्याने त्यांना लोह, कॅल्शियम आणि पोटॅशियम हे घटक मिळतात, म्हणून या समस्या दूर होतात. त्याचबरोबर यामधून आपल्याला vitamin C, vitamin A, magnesium हे घटकही मिळतात. या सर्व घटकांची आपल्या शरीराला सर्वात जास्त गरज असते. गरोदर महिलांना सुरुवातीला उलटी होणे, मळमळ होणे असे त्रास जाणवतात, तेव्हा त्यांना काही खावेसे वाटत नाही. अशा वेळी त्यांनी लिंबाचं लोणचं खावं, त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं, कारण त्यामुळे त्यांच्या तोंडाची गेलेली चव वाढून उलटी, मळमळ थांबते व काहीतरी खाण्याची इच्छा होते. तर लिंबाचं लोणचं एवढं फायदेशीर आहे हे तुम्हाला आधी माहिती होतं का? नाही ना? तर आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही लिंबाचं लोणचं नक्की करणारच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं चटपटीत लिंबाचं लोणचं करा. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. चला तर मग रेसिपी सुरू करूया. लिंबू मिरचीचं लोणचं करण्यासाठी इथे बघा मी सात लिंब घेतलेली आहेत आणि शंभर ग्रॅम मिरची घेतलेली आहे. लिंबू आणि मिरची मी अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती कपड्यावरती सुकवायला ठेवलेली आहे. लिंबू आणि मिरची चांगली सुकल्यानंतर आपण याला कट करायला घ्यायचं आहे. लोणचं बनवताना आपल्याला ही सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे लिंबू आणि मिरची ही स्वच्छ धुवूनच घ्यायची आणि ती पूर्ण कोरडी झाली पाहिजे, तेव्हाच आपण ती कट करायची. आता आपण सर्वात आधी मिरची कट करूया. मिरचीचं देठ मी काढून टाकलेला आहे. मिरचीचे तीन तुकडे केल्यानंतर मी मधूनही चिरणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही मिरची कट करायची आहे. मिरचीमध्ये अजिबात जास्त बी नाहीये, ही मिरची तिखट नाहीये जास्त, त्यामुळे मी घेतलेली आहे. लिंबू मिरचीचं लोणचं करताना मिरची तुम्हाला जशी आवडत असेल तशी घ्या. मी कमी तिखट मिरची घेतलेली आहे, तुम्ही इथे तिखटही मिरच्या वापरू शकता तुम्हाला जर लोणचं तिखट करायचं असेल तर. पण मी जास्त तिखट लोणचं करणार नाहीये म्हणून मी कमी तिखट मिरची घेतलेली आहे. आता अशाच पद्धतीने सर्व मिरच्या मी कट करून घेणार आहे. आणि मिरचीचं देठ आपल्याला काढून टाकायचं आहे, कारण मिरचीचं देठ जर आपण ठेवलं ना लोणच्यामध्ये तर ते लवकर खराब होऊ शकतं, म्हणून मिरचीचं देठ मी घेतलेलं नाहीये. मिरचीचं देठ काढून टाकलं आणि मिरचीचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. जवळजवळ सर्व मिरच्यांचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्या मिरच्या आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊया आणि त्यानंतर आपण लिंब कट करायला घेऊया. सर्व मिरच्या मी एका बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण लिंबू कट करायला घेऊया. लिंबू कट करताना मी लिंबाच्या आठ फोडी करून घेणार आहे, म्हणजे एका लिंबाच्या आपण आठ फोडी करायच्या आहेत. लिंबाच्या फोडी या लहानच ठेवायच्या आहेत, कारण बऱ्याच वेळा आपण मोठ्या लिंबाच्या फोडी ठेवतो ना तर त्या वाया जातात. बरेच जण लिंबाची फोड ताटामध्ये खायला घेतात पण त्यांना एवढी मोठी फोड ही जात नाही आणि मग ते तसंच ठेवतात. त्यामुळे आपण अशा लहान लहान साईजच्या फोडी करायच्या, म्हणजे ती खाल्ली जाते, वाया जात नाही.
आणि लिंबू मिरचीचं लोणचं करताना लिंबू आणि मिरची बघा मी एकदम फ्रेश वापरलेली आहे. अजिबात सुकलेली लिंब वापरायची नाहीत किंवा मिरच्यासुद्धा शिळ्या वापरायच्या नाहीत. दोन्हीही अगदी ताजं आणायचं आहे आपल्याला लोणचं करताना, म्हणजे ते भरपूर दिवस टिकतं. लिंबू आता सगळे कट करून झाल्यानंतर मी त्याचं बी काढून घेते आहे. लिंबामध्ये बी अजिबात ठेवायचं नाही, यामुळे काय होतं लोणचं खाताना कडू लागतं. त्यामुळे आपण प्रत्येक लिंबाच्या फोडीमधील बी ही काढून घेणार आहोत. आणि लिंबाचं लोणचं करताना लिंबू कसं निवडायचं, तर लिंबू हे पातळ सालीचं निवडायचं. पातळ सालीचं लिंबू असतं ना ते अजिबात कडू लागत नाही आणि त्याला रसही भरपूर असतो. ते लिंबू खाताना आहे ना आंबट गोड लागतं. आणि जर जाड सालीचं लिंबू घेतलं ना आपण तर ते कडवट असतं, म्हणून जाड सालीचं लिंबू आपण लोणच्यासाठी वापरायचं नाही, पातळ सालीचं लिंबू वापरायचं. सर्व लिंबू कट करून झाले, त्यातलं बीही काढून झालं. आता ते लिंबू सुद्धा आपण मिरचीच्या बाउलमध्ये काढून घेऊया. लिंबाच्या फोडींबरोबरच आपण याच्यामध्ये लिंबाचा रसही टाकणार आहोत. यासाठी मी दोन लिंब कट करून घेतलेली आहेत आणि त्याचा रस आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपण लिंबाचा रसही याच्यामध्ये टाकल्यामुळे काय होतं, हे लोणचं आहे ना लवकर मुरतं, त्यामुळे आपण असा लिंबाचा रस याच्यामध्ये टाकतो आहोत. नाहीतर लिंबाच्या फोडींमधून रस निघायला वेळ लागतो आणि लोणचं मुरायला वेळ लागतो, त्यामुळे आपण दोन लिंबाचा रस याच्यामध्ये टाकलेला आहे. त्यामुळे आपलं हे लोणचं आहे ना हे आठवड्यातच मुरणार आहे. लिंबाचा रस याच्यामध्ये टाकून झालेला आहे, तो आपण चांगला मिक्स करूया. आणि आता या लिंबाच्या लोणच्यामध्ये आपण कोणते कोणते मसाले टाकणार आहोत ते तुम्हाला दाखवणार आहे. आपण घरीच मसाला तयार करणार आहोत, तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. तुम्हाला जर घरी मसाला बनवायचा नसेल तर तुम्ही विकतही आणू शकता, पण घरच्या मसाल्यांची चव ही अप्रतिम असते. मसाला बनवण्यासाठी मी इथे पाच चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे, तीन ते चार काळी मिरी आणि दोन ते तीन लवंगा घेतलेल्या आहेत, दोन चमचे धने आपण इथे घेतलेले आहेत. त्याचबरोबर लाल मिरची पावडर मी इथे घेतलेली आहे दोन चमचे, जिरे लागणार आहेत आपल्याला दोन चमचे भरून, हिंगही घेतलेला आहे अर्धा चमचा, मीठ चवीनुसार आपल्याला टाकायचं आहे, बडीशेप आपण अर्धे चमचा घेतलेली आहे, त्याचबरोबर हळदही घेतलेली आहे एक चमचा भरून. आता यातले काही जिन्नस आपण भाजून घेणार आहोत. यासाठी मी गॅसवरती आता पॅन ठेवणार आहे आणि पॅनमध्ये आपण सर्वात आधी मोहरीची डाळ टाकून घेऊया, त्यानंतर जिरे टाकूया, धने सुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि बडीशेपही आता मी टाकणार आहे. हे चार साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे, बाकीचं साहित्य आपण असंच वापरणार आहोत. भाजून म्हणजे अगदी खरपूस भाजून घ्यायचं नाहीये आपल्याला, फक्त याला ड्राय करायचं आहे. याच्यामध्ये जर मॉइश्चर वगैरे असेल ना तर ते आपल्याला काढायचं आहे. अगदी थोडा वेळ आपण याला गरम करून घेणार आहोत.
तीस ते चाळीस सेकंद फक्त मी ही मोहरीची डाळ आणि सर्व साहित्य गरम करून घेतलेलं आहे. आता थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण गरम मसाला सुद्धा टाकून घेणार आहोत. जास्त नाही, आपण थोडीशीच काळी मिरी आणि लवंगा घेतलेल्या आहेत. याने ना चव मस्त होणार आहे लोणच्याची. मसाला आता थंड झालेला आहे. याच्यामध्ये मी काळी मिरी आणि लवंग सुद्धा टाकलेली आहे. आता हे साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि अगदी बारीक पावडर नाही करायची आपल्याला, अशी जाडसर पावडर करायची आहे. लोणचं खाताना आहे ना अशी मोहरीची डाळ वगैरे दाताखाली यायला पाहिजे, मग ती ना अगदी मस्त लागते. त्याच्यामुळे आपण जाडसर पावडर करायची आहे, अगदी फाईन पावडर करायची नाही आपल्याला याची. थोडाच वेळ आपण मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अशी जाडसर पावडर मी केलेली आहे आणि लोणच्याचा मसाला हा घरीच तयार झालेला आहे. अप्रतिम चविष्ट लागतो हा. तुम्ही या पद्धतीनं करून बघा, मी खात्री देते तुम्ही विकतचा मसाला कधीच आणणार नाही. कोणतंही लोणचं करा तुम्ही या मसाल्याचं, आवळ्याचं लोणचंही छान होतं, लिंबाचं लोणचं करू शकता, मिरचीचंही लोणचं करू शकता किंवा लिंबू मिरची एकत्र घेऊन आता आपण लोणचं करतोच आहोत, पण कोणत्याही लोणच्याच्या वेळेस तुम्ही हा मसाला करू शकता, अगदी छान होतो. आणि तुम्ही बघू शकता अप्रतिम चवीचा लोणच्याचा मसाला हा आपण घरी तयार केलेला आहे. कलरही सुरेख आलेला आहे, कारण आपण मसाला जास्त भाजलेला नाहीये, तो जाळलेला नाहीये, त्यामुळे कलरही खूप छान आलेला आहे. आता हा मसाला आपण लिंबाच्या लोणच्यामध्ये टाकणार आहोत, पण त्याच्या आधी आपण याच्यामध्ये हळद टाकून घेऊया. आता मी याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकणार आहे. इथे मी बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे, याने कलर खूप सुंदर येणार आहे लोणच्याला. आता हिंग टाकूया, त्यानंतर आपण मीठ याच्यामध्ये टाकायचं आहे. लाल मिरची पावडर नाही टाकली तरी चालेल, याच्याने चवीमध्ये काही फरक पडणार नाहीये, फक्त कलर छान येणार आहे. मी आधी सुद्धा लिंबाचं लोणचं ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली होती आणि ती तुम्हाला प्रचंड आवडलेली आहे आणि त्यामुळेच मी परत एकदा तुमच्यासाठी लिंबाच्या लोणच्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. आता मी याच्यामध्ये सव्वा चमचा साखर टाकून घेते. जास्त गोडसर लोणचं करणार नाहीये मी, कारण मिरचीही आपण तिखट नाही वापरलेली आणि बेडगी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे लोणचं तिखट नाहीये, म्हणून मी थोडीशी साखर टाकणार आहे. तुम्ही तिखट मिरची वापरणार असाल तर तुम्ही साखर जास्त टाका किंवा तुम्हाला गोड लोणचं आवडत असेल तरीही साखर जास्त टाका, पण आपण जास्त गोड लोणचं नाही करणार म्हणून मी थोडीशी साखर टाकलेली आहे. हे सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर आपण याला झाकून ठेवणार आहोत. तीन ते चार तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आपण लगेचच याच्यामध्ये लोणच्याचा मसाला नाही टाकायचा, तीन ते चार तासानंतर टाकणार आहोत. यासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. चार तासानंतर आता आपण बघूया. आपण असं झाकून का ठेवलं आहे तर मीठ आणि साखर हे विरघळून जाईल, त्याला पाणी सुटेल आणि त्यानंतरच आपण याच्यामध्ये लोणच्याचा मसाला टाकायचा आहे. आता तुम्ही बघू शकता चार तासानंतर याला किती पाणी सुटलेलं आहे.
लिंबानेही थोडंसं पाणी सोडलेलं आहे, त्याचबरोबर साखर आणि मिठाचंही पाणी झालेलं आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये लोणच्याचा मसाला टाकायचा आहे, म्हणजे तो अगदी व्यवस्थित मिक्स होतो. आपण आधीच जर लोणच्याचा मसाला टाकला ना तर साखरही नीट विरघळत नाही, मीठही नीट विरघळत नाही. त्याच्यामुळे ना आपण मसाला शेवटी टाकायचा, जेव्हा साखर आणि मीठ हे पूर्ण विरघळून त्याचं पाणी होईल. आता मी याच्यामध्ये मसाला टाकून घेते. थोडा थोडा मसाला टाकून मिक्स करत मी संपूर्ण मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे. आता हा आपण लिंबू आणि मिरचीमध्ये चांगला मिक्स करूया. आणि कलर बघा लोणच्याला किती सुंदर आलेला आहे. संपूर्ण मसाला आपण लिंबू मिरचीमध्ये टाकलेला आहे आणि तो अगदी चांगला कालवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. एक छोटी वाटी भरून तेल मी इथे घेते आहे. आपण भाजीला जी पळी वापरतो ना भाजी वाढायला, ती एक पळी तेल मी इथं घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आपल्याला, नंतर ते पूर्णपणे थंड करायचं आणि मगच आपल्याला ते लोणच्यामध्ये टाकायचं आहे. गरम तेल कधीही लोणच्यामध्ये टाकायचं नाही. तेल गरम करून घेतलं, त्यानंतर ते संपूर्ण थंड झालं, अगदी थंड झालेलं आहे. आता हे थंड तेल आपण लोणच्यामध्ये टाकून घेऊया. तेल आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि हे लोणचं आता बरणीत भरण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्ही काचेच्या बरणीत भरून ठेवा, लोणचं अगदी चांगलं टिकतं. आणि लगेच संपवणार असाल तर तुम्ही प्लास्टिकच्या बरणीत भरला तरी चालेल, पण तुम्हाला जर खूप दिवस हे लोणचं ठेवायचं असेल तर काचेच्या बरणीमध्ये ठेवा. आणि बघा अतिशय सुंदर असं हे लोणचं तयार झालेलं आहे आणि घरच्या मसाल्याचं आहे, इतकं चविष्ट होतं ना हे लोणचं. तुम्ही या पद्धतीनं नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता हे लोणचं मी बरणीमध्ये भरून ठेवते आहे आणि एक आठवडाभरातच हे ना छान मुरतं. लिंबाच्या फोडीही मऊ होतात, त्याचबरोबर मिरचीसुद्धा अगदी छान मऊ होते, अजिबात कचकच लागत नाही, करकर लागत नाही, खूप छान मुरते या लिंबामध्ये. तर बघितले ना, घरच्या घरी आहे ना आपण लिंबू मिरचीचं अतिशय चविष्ट असं लोणचं बनवलेलं आहे. घरीच मसाला तयार केलेला आहे आणि चटपटीत असं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. आठ दिवसानंतर तुम्ही हे खायला घ्या, अगदी छान मुरतं. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची लिंबाच्या लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुलच विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अगदी मस्त अशा लिंबाच्या लोणच्याची रेसिपी मिळेल. लोणचं बरणीत भरलेलं आहे मी, आता याला झाकण लावणार आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला हलवायचं सुद्धा आहे. रोज दिवसातून एकदा तरी चमच्याने खालीवर करायचं, म्हणजे ना त्याचा मसाला अगदी छान खालीवर होतो, तेलही वर खाली होतं, त्याच्यामुळे आपण दिवसातून एकदा हलवायचं. आणि एक आठवड्यानंतर आता मी हे लोणचं खायला घेतलेलं आहे. गरमागरम वरणातल्या चकुल्या केलेल्या आहेत आणि त्याच्याबरोबर हे चटपटीत लिंबू मिरचीचं लोणचं खायला घेणार आहे. इतकं भन्नाट कॉम्बिनेशन आहे ना हे, आहा हा, जबरदस्त लागतं. तुम्ही हे लिंबू मिरचीचं लोणचं करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही बनवलेलं लोणचं कसं झालं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग मस्त अशा रेसिपीबरोबर आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.